लॉर्ड्स एक असं मैदान जिथे प्रत्येक क्रिकेट खेळाडूला वाटतं की तिथे खेळावं आणि शतक मारावं, पण अशी कामगिरी अनेकांना करता आली नाही. मग ते Sachin Tendulkar, Virat Kohli, Sunil Gavaskar, Brian Lara, Virender Sehwag, A B de Villiers आणि ब्रांडन मॅक्युलम यांसारख्या अनेक दिग्गज फलंदाज होऊन गेले, पण त्या लॉर्ड्सच्या मैदानावर यांनाही शतक मारता आलं नाही. पण त्या खेळाडूंनी एकदा नाही तर दोनदा त्या लॉर्ड्सच्या सन्मानित धावफलकावर शतक मारलं आहे आणि तो म्हणजे के एल राहुल. आणि तो त्र्याण्णव वर्षात अशी कामगिरी करणारा दुसरा भारतीय खेळाडू ठरला आहे. हॅलो, मी श्रुती. पाहूयात या व्हिडिओतून कसा ठरला तो त्र्याण्णव वर्षात दुसरा भारतीय खेळाडू, तर कोण आहे पहिला खेळाडू आणि लॉर्ड्सवर आणखी कोण कोणत्या भारतीय खेळाडूंनी शतक मारलंय. भारत आणि इंग्लंड यांच्या पाच सामन्यांच्या मालिकेत तिसरा कसोटी सामना सध्या चालू आहे आणि हा तिसरा सामना त्या ग्राउंडवर होत आहे जिथे प्रत्येक क्रिकेटरला खेळावं वाटतं आणि आपल्या नावाचे शतक त्या सन्मानित लॉर्ड्सच्या धावफलकावर लावावं वाटतं. पण हे अनेकांना करता आलं नाही. पण असेही काही खेळाडू आहेत ज्यांनी ही कामगिरी करून दाखवली आहे आणि त्यातलाच एक म्हणजे आपल्या भारताचा के एल राहुल. आणि हे त्याने फक्त एकदा नाही तर दुसऱ्यांदा असं केलं आहे आणि त्या लॉर्ड्सच्या धावफलकावर मान मिळवला आहे. भारत ज्या ज्या वेळेस संकटात असतो त्या त्यावेळी त्याने आपला क्लास दाखवला आहे आणि भारताला त्या परिस्थितीमधून बाहेर काढला आहे. तो अनेक वेळा वेगवेगळ्या नंबरवर येऊन सुद्धा त्याने भारतासाठी महत्वाच्या वेळी मोलाची कामगिरी केली आहे. के एल सध्या चांगल्याच फॉर्ममध्ये आहे. शांत स्वभाव, बॅटिंग करण्याची त्याची स्टाईल, मैदानाच्या अनेक बाजूंनी धावा काढण्याची त्याची क्षमता आणि सातत्य यांच्या जोरावर त्याने पहिल्या सामन्यात शतक, दुसऱ्या सामन्यात अर्धशतक आणि आत्ता सुरू असलेल्या पहिल्याच इनिंगमध्ये शतक केलंय आणि एक रेकॉर्ड पण स्वतःच्या नावावर केला आहे, ते म्हणजे लॉर्ड्सवर दोनदा शतक मारण्याचं. राहुलने याआधी दोन हजार एकवीसच्या मालिकेत लॉर्ड्सवर पहिले कसोटी शतक झळकावले होते आणि त्या सामन्याच्या पहिल्याच डावात त्याने दोनशे पन्नास चेंडूत एकशे एकोणतीस धावा केल्या आणि आपलं पहिलं शतक करून राहुल लॉर्ड्सवर चमकला. आणि आता त्याने पुन्हा तशीच कामगिरी केली आहे. एकशे सत्याहत्तर चेंडूत राहुलने शंभर धावा केल्या आणि त्र्याण्णव वर्षात लॉर्ड्सवर डबल शतक मारणारा दुसरा खेळाडू ठरला. तर याआधी लॉर्ड्सच्या मैदानावर भारताचे दिलीप वेंगसरकर यांनी भारतासाठी तीन कसोटीत शतके झळकावली होती आणि हे तीन शतके त्यांनी एकोणीसशे एकोणऐंशी, एकोणीसशे ब्याऐंशी आणि एकोणीसशे शहाऐंशी मध्ये केले आहेत आणि तीन शतक करण्याचा त्यांना पहिला मान मिळाला. तसेच लॉर्ड्सवर पहिले कसोटी शतक झळकवणारे विनू मंकड हे आहेत. त्यांनी एकोणीसशे बावन्नच्या लॉर्ड्स कसोटीत पोम्स विरुद्ध एकशे चौऱ्याऐंशी धावा केल्या आणि या अजूनही होम ऑफ क्रिकेटमध्ये खेळल्या जाणाऱ्या रेड बॉल सामन्यात भारतीय फलंदाजाने केलेला सर्वोच्च वैयक्तिक धाव संख्याचा विक्रम आहे. भारताच्या क्रिकेट इतिहासात अनेक दिग्गज खेळाडू होऊन गेले, पण अनेकांना लॉर्ड्सवर शतकाची कामगिरी करता आली नाही. तर भारताच्या फक्त दहा खेळाडूंना या लॉर्ड्सच्या मैदानावर शतक मारता आलं आहे.
दिलीप वेंगसरकरांनी तीन शतके मारले आहेत आणि अजूनही त्यांचा हा विक्रम टिकून आहे. तसेच विनू मंकड, गुंडप्पा विश्वनाथ, रवी शास्त्री, मोहम्मद अझरुद्दीन, सौरव गांगुली, अजित आगरकर, राहुल द्रविड आणि आपला मराठमोळा अजिंक्य रहाणे या सगळ्यांनी प्रत्येकी एक शतक लावून लॉर्ड्सवर नाव कोरण्याचा सन्मान मिळवला आहे. आणि या सर्व दिग्गजांच्या नावात राहुलनेही आपला नंबर लावला आहे. के एल राहुलची सध्या लॉर्ड्सवर दोन शतके आहेत, तर इंग्लंड विरुद्ध त्याने आतापर्यंत चार शतके केले आहेत. तसेच सध्या चालू असलेल्या भारत आणि इंग्लंड यांच्या कसोटीत के एल चांगल्याच फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे पुढेही तो असाच खेळत राहावा आणि पुढच्याही सामन्यात त्याने शतक मारून भारताला जिंकून देण्यात मदत करावी हीच अनेक चाहत्यांची आशा आहे. आणि अशाच क्रीडा अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C स्पोर्ट्सला.